नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातून एक रक्तरंजित आणि खळबळजनक घटना आपल्यासमोर येते आहे. तोंडावर मास्क लावून आले, डोक्यात धारदार शस्त्राने वार करत सतरा वर्षीय तरुणाचा खून. पुणे शहरात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढते आहे. भर दिवसा घडणाऱ्या हत्यांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नुकतीच मध्यवर्ती भागातील बाजीराव रोडवर घडलेली आणखीन एक हत्या या वाढत्या गुन्हेगारीच्या मालिकेचा भाग ठरली आहे. सतरा वर्षीय मयंक खराडे या तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलेला असून गेल्या तीन दिवसात झालेली ही दुसरी हत्या आहे. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही घटना आज दुपारी अंदाजे सव्वा तीन वाजता घडलेली आहे. मयंक खराडे आपल्या मित्र अभिजित इंगळेसोबत दुचाकीवरून जात असताना महाराणा प्रताप उद्यानाजवळील लखनी मिसळसमोर तिघा तरुणांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात मयंकच्या डोक्याला आणि तोंडावर गंभीर वार झालेत आणि ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. हल्लेखोरांनी तोंडावर मास्क लावले असल्याने त्यांची ओळख लगेच पटलेली नाही आणि या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली असून नागरिकांनी भीतीने हालचाल कमी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आलेलं आहे. मागील काही महिन्यांपासून पुण्यात अशा घटनांची मालिका सुरू झालेली आहे. अलीकडेच झालेल्या गणेश काळे हत्याकांडानंतर पुन्हा मयंक खराडेच्या हत्येनं पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आंदेकर खून प्रकरणानंतर पोलिसांनी कठोर पावले उचलली असली तरीही अशा घटनांमध्ये घट दिसून येत नाही. मागील काही महिन्यांपासून पुण्यात अशा घटनांची मालिका सुरू आहे. अलीकडेच झालेल्या गणेश काळे हत्याकांडानंतर पुन्हा मयंक खराडेच्या हत्येनं पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. या घटनेचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. तथापि पोलीस तपासात वैयक्तिक वाद किंवा टोळी युद्धाचा संशय वर्तवला जात आहे. दरम्यान नागरिकांकडून वाढत्या गुन्हेगारी विरोधात कठोर कारवाईची मागणी होत असून शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.